An exclusive collection of gold jewelry by P N G.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Teecha Jaagar news.
विधानसभा निवडणुकीपूर्वी लाडकी बहीण योजना ही सुरू झाली आणि प्रत्येक महिलेला महिन्याला पंधराशे रुपये हप्ता देण्यात आला. त्यावेळेला फक्त एकच अट होती की ती फक्त महिला असावी आणि ज्या काही बाकी अटी होत्या त्या त्या त्यावेळेला सगळ्या रद्द केल्या. पण आता निवडणूक झाल्यानंतर, निकाल लागल्यानंतर आता मात्र त्याच्यामध्ये त्यांनी पूर्णपणे लक्ष गुंतवायचं आणि काही गोष्टींमध्ये पुन्हा एकदा नियम घालायचं सुरू केलं आहे. आता नियम आणि अटी पुन्हा सुरू झाल्या आहेत. खूप काही अटी आहेत त्याच्यामध्ये आणि ज्या महिलांनी बोगस प्रमाणपत्र देऊन ही हा फॉर्म भरलेला आहे तो रद्द देखील हा फॉर्म होऊ शकतो किंवा ज्यांनी पाच हप्ते घेतलेले आहेत ते त्यांना पुन्हा रिटर्न सुद्धा करावे लागू शकतात. राज्य सरकारने अशा प्रकारांना आळा घालण्यासाठी आता कंबर कसली आहे, ज्यामुळे त्यांनी या योजनेसाठी चुकीच्या पद्धतीने अर्ज केले आहेत त्यांची माहिती उघड होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील माझी लाडकी बहीण योजनेची सध्या सर्वत्र चर्चा होत असून या योजनेमुळे महाराष्ट्रात पुन्हा महायुतीचे सरकार आले आहे. महाराष्ट्र शासनाच्या माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जातात. आतापर्यंत राज्यातील लाखो महिला या योजनेचा लाभ मिळत असून आता या योजनेअंतर्गत एकूण पाच हप्ते गेले आहेत. महाराष्ट्र विधानसभा निवडणुका संपल्यानंतर आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत आलेल्या अर्जाची छाननी सुरू झाली आहे, ज्यामध्ये अनेक अर्ज चुकीचे आणि अपूर्ण असल्याचे समोर आले आहे, ज्यामुळे अनेक महिला या योजनेचा लाभ घेण्यास अपात्र आढळल्या आहेत. याशिवाय अनेकांनी चुकीच्या माहितीखाली लाभासाठी अर्ज केले आहेत. अशा परिस्थितीत आता अपात्र महिलांना योजनेचे पैसे परतही करावे लागू शकतात.
न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.